ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रेयांच्या कथा. सोमवंशात एक आयु नावाचा राजा होऊन गेला. तो पुरुरवा व उर्वशीचा मुलगा होता. तो उदार, दानशूर व धार्मिक होता. त्याने स्वतःच्या सामर्थ्याने संपूर्ण पृथ्वीचे राज्य जिंकून घेतले होते. पुत्राप्रमाणे प्रजेचे पालन करीत होता, पण त्याला स्वतःला मात्र संतान नव्हते. पुत्रकामेष्टी यज्ञ केला, अनेक प्रकारचे व्रत, वैकल्य धर्म केले, पण राजाचा शोक संपला नाही. एकदा ब्राह्मणांना बोलावून राजाने संतान प्राप्तीचा काहीतरी उपाय सांगा अशी विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, राजा, तुझ्या पत्रिकेत तर संतान प्राप्तीचा योग नाही, पण मातापुराजवळ दत्तशिखरावर अनसुया कुमार राहतात, त्यांची सेवा केलीस तर त्यांच्या कृपेने तुझे प्रारब्ध बदलू शकेल. म्हणून राजा अत्रिसुतांच्या सेवेसाठी मातापूर क्षेत्री गेला. राजाला आलेला पाहून त्याची परीक्षा, श्रद्धा, निष्ठा पाहण्यासाठी दत्त महाराजांनी त्यांची शक्ती माया तिला स्त्री स्वरूप देऊन तिला मांडीवर बसवून चुंबन देत आलिंगन देऊ लागले. परंतु त्यामुळे राजाचे मन विटले नाही. त्याला माहीत होते हा देव बहुरूपी आहे, त्यामुळे तो तिथेच सेवा करत राहिला. तेव्हा ते त्याला म्हणाले, मी बहिष्कृत म्हणजे लोकांनी वाईट टाकलेला, स्त्रीच्या नादी लागलेला, मुंज वगैरे न झाल्यामुळे विधिविधान न पाळणारा असा ब्राह्मण आहे. तू माझ्या नादी लागू नकोस, येथून निघून जा. नाही गेलास तर मी तुला शाप देईन. तेव्हा राजा म्हणाला, ज्ञानी कधीही शाप देत नाहीत. आपले सामर्थ्य जाणूनच मी आपल्याला शरण आलो आहे. आता हे मा हे पाय मी कदापि सोडणार नाही. दत्त महाराज त्याला वारंवार दूर लोटत होते, पण राजा ते सर्व सहन करून तसाच त्यांची सेवा करत राहिला. तेव्हा माणसाच्या कवटीतून ताजे मांस आणि मद्य आणून द्यायची त्यांनी राजाला आज्ञा केली. तेव्हा राजाने मनात कोणताही विकल्प न आणता ते सर्व आणून दिले. ते पाहून तो यज्ञेश्वर प्रसन्न झाला आणि वर माग म्हणाला. तेव्हा राजाने सुपुत्र व्हावा असा वर मागितला. तो पुत्र सत्यमार्गाने चालणारा, देव व दैत्यांना अजिंक्य, सर्वज्ञानी व पूजनीय असावा. तसेच आई, वडील, पितर, गुरु व अतिथी यांना स्तुत्य असावा.
तो शूरवीर, दाता, धार्मिक, शरणागत वत्सल असावा. प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करणारा, तसेच सर्व मांडलिक राजांनी त्याला नमस्कार करावा एवढा महावीर्य असावा, असेही राजाने मागितले. दत्तात्रेय म्हणाले, राजा, हे सर्व अलभ्य असले तरी तू माझा भक्त आहेस म्हणून हा वर मी तुला देतो. पण लक्षात ठेव, हा संसार हा स्वप्नासमान आहे. पुत्रादिकांचे सुख हे नश्वर आहे. जिथे येऊन तू मुक्तीचे दान मागायला पाहिजे होते तिथे तू संतान सुख मागतो आहेस. ठीक आहे, काही हरकत नाही. ही तुझी सकाम भक्तीही शेवटी तुला माझ्यापर्यंत घेऊन येईल, असे म्हणून एक फळ त्यांनी राणीला खाण्यासाठी दिले. राजा फळ घेऊन घरी आला. राणीने ते फळ खाल्ले. दत्त महाराजांच्या वचनाप्रमाणे यथासमयी राणी गर्भवती झाली. एक दिवस राणीला पहाटे स्वप्न पडले की एक तेजस्वी महापुरुष, ज्याच्या शिरावर शेषाचे छत्र आहे, तो हसून तिच्या हातात अमूल्य असे मोती देत आहे आणि दुधाच्या शंखाने तिच्यावर प्रोक्षण करीत आहे. त्याला पाहून तिला आनंद झाला व आश्चर्य पण वाटले. तिने राजाला उठवून ते स्वप्न सांगितले. स्वप्नाचे फळ मिळावे म्हणून ते दोघे पुन्हा झोपले नाहीत. सकाळी उठल्यावर शौनक ऋषींना बोलावून त्यांनी स्वप्नाचा अर्थ विचारला. तेव्हा ते म्हणाले, राजा, दत्तात्रेयांच्या कृपाप्रसादाने तुझे परमभाग्य उदयाला आले. विष्णूचा अंश असलेला पुत्र तुला होईल. तो भाविक वैष्णव असून नारायणाप्रमाणे बलवान व वेदवेत्ता असेल. सज्जन पालक असून हुंडासूर दैत्याला मारेल आणि चक्रवर्ती सम्राट होईल. हे शौनक ऋषींचे वचन ऐकून आकाशातून पुष्पवृष्टी झाली. आयुराजा जेव्हा तप करायला गेला होता तेव्हा पृथ्वीवर हुंड नावाचा दैत्य निर्माण झाला होता. त्याने सर्व देव जिंकून शुककन्या अशोकसुंदरीला पळवून नेले. तेव्हा तिने त्याला शाप दिला होता, आयुराजाचा पुत्र तुला मारेल, म्हणून त्याने तिला कारागृहात ठेवले होते. हुंडाची कन्या स्वर्गात नंदनवनात खेळत असताना तिने ऐकले की आयुराजाला मुलगा होणार आहे. तिने जाऊन वडिलांना वृत्त सांगितले. तेव्हा हुंड दैत्य गुप्तरूपाने राजवाड्यात आला आणि त्याने पाहिले, राणी खरोखरच गर्भवती आहे.
त्याने दुःस्वप्न दाखवून तिच्या पुत्राला गर्भातच मारण्याचा प्रयत्न केला, पण दत्तात्रेयांनी आपले सुदर्शन चक्र गर्भाभोवती सतत फिरत ठेवल्यामुळे तो राक्षस काहीही करू शकला नाही. तरीसुद्धा प्रयत्न न सोडता तो तिथेच राहिला. नऊ महिने पूर्ण झाल्यावर राणीला प्रसूत होण्यासाठी अश्विनी कुमारांची प्रार्थना करून मंत्रजल देण्यात आले. त्यामुळे राणी सुखरूप प्रसूत झाली. मध्यरात्री पाच ग्रह परमोच्च आले असताना बाळाचा जन्म झालेला ऐकून राजाला आनंद झाला. ज्योतिषांनी सांगितले, राजा, एवढा राजयोग आम्ही कधीच ऐकला नाही. हा चौदा विद्या व चौसष्ट कला शिकेल, दाता आणि धर्मरत असेल, परंतु लहानपणी आईबापांना हा शोक देईल. ते ऐकून राजाने शोक न व्हावा म्हणून अनुष्ठान करायला सांगितले. अत्रिनंदन दत्तात्रय शोकाचे शमन करतील असे जाणून राजाने मनोमनी त्यांची प्रार्थना केली. इकडे हुंडासुराने महामाया मोहिनीची स्तुती केली. त्यावेळी त्याच्या राजस भक्तीला प्रस भक्तीवर प्रसन्न होऊन देवीने हुंडाला एका दासीच्या शरीरात प्रवेश करून सुतिकागृहात जायला मदत केली. दत्तदेव समर्थ होते, पण मंत्रशक्तीचा मान ठेवण्यासाठी त्यांनी त्याला अडथळा केला नाही. हुंडाने देवीच्या कृपेने सर्वांना गाढ निद्रा येण्याचा मंत्र म्हटला आणि बाळाला घेऊन तो आपल्या घरी आला. पत्नीजवळ बाळाला देऊन तो म्हणाला, हा माझा काळ आहे, त्यामुळे खूप प्रयत्न करून मी त्याला इथे आणला आहे, तरी तू स्वतः याला मारून शिजवून मला न्यारीला आणून दे, म्हणजे मी अमर होईल. बाळहत्येमुळे कुळाचा नाश होईल असे राणीने सांगितलेले न ऐकता त्याने बाळाला मारायची आज्ञा दिली. राणीने तो मुलगा एका दासीच्या हाती देऊन त्याचा पाक करायला सांगितले. एक आचारी आणि ती दासी जेव्हा बाळाला मारू लागले तेव्हा दत्तदेवांच्या सुदर्शन चक्रावर आपटून त्यांची शस्त्रे मोडून गेली. तेव्हा या दोघांना त्या बाळाबद्दल कीव निर्माण झाली आणि त्यांनी त्याचे प्राण वाचवायचे ठरवले. ही सर्व त्या दत्तदेवांचीच कृपा. त्या बल्लवाने रात्रीच्या अंधारात त्या बाळाला वसिष्ठ ऋषींच्या आश्रमाबाहेर आश्रमाच्या दारात नेऊन ठेवले आणि घरी येऊन एका हरिण पाडसाचे मांस शिजवून विश्वासाने हुंडाला खायला दिले. ते बाळाचे मांस समजून ते खाऊन आपण आता मृत्यूला जिंकले, चिरंजीव झालो असे समजून तो हुंडदैत्य आनंदी झाला. इकडे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा वसिष्ठ ऋषी उठून आले त्यांनी दारात या बाळाला पाहून ध्यानाने त्याचे सर्व भूत भविष्य जाणले आणि तो दिव्यलक्षणी दत्ताचा प्रसाद माता अरुंधतीच्या स्वाधीन केला. नह म्हणजे बंधन, हा शत्रूला बांधेल म्हणून त्यांनी त्याचे नाव नहुष असे ठेवले. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा ताईत त्यांनी त्याच्या गळ्यात घातला. माता अरुंधतीला दत्तकृपेने पान्हा फुटला. ते दोघे त्या बाळाचे आईवडील झाले. तोही त्यांना आईवडील मानत असे. त्याची मुंज करून सर्व प्रकारच्या विद्या देऊन त्याला वसिष्ठांनी चार वेद, चौदा विद्या, चौसष्ट कला शिकवून धनुर्वेदातही निपुण केले. असा तो सोमवंशात जन्मून राजा असूनही दैवाच्या प्रभावाने वसिष्ठांच्या घरी लहानाचा मोठा झाला. पण हे आयुराजाला मात्र माहीत नव्हते. इकडे सकाळी जेव्हा मंत्राचा प्रभाव संपल्यानंतर सगळेजण झोपेतून जागे झाले तेव्हा बाळ जागेवर नाही बघून राणीने मोठा शोक केला. आपल्या दैवाला दूषण देत कोणत्या पापाचे हे फळ मिळाले हे आठवून आठवून राणी जोरजोरात शोक करू लागली. राजाला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा राणीची ती अवस्था बघून आणि पुत्राच्या शोकाने राजाही काही काळ बेशुद्ध झाला. त्यातून त्याने स्वतःला सावरले आणि एकाग्र चित्ताने श्री दत्तांची आराधना करू लागला. दत्तात्रेयांना संपूर्ण शरण जाऊन त्या संकटातून सोडवण्याची विनंती राजाने दत्त महाराजांना केली. तेव्हा राजा हा आपला आर्तभक्त जाणून दत्तदेवांनी राजाचा शोक निवारण करण्यासाठी नारदांना त्याच्याकडे पाठवले. आपली वीणा वाजवत नारायण नारायण असा जप करत जेव्हा नारद मुनी राजाकडे आले तेव्हा राजाने त्यांना आसन दिलं, त्यांचे पूजन केले आणि म्हटले, मला श्री दत्तांनी पुत्र दिला, पण तो अकस्मात नष्ट झाला आहे. त्याचा विरह शोक मला झालाय. अशा परिस्थितीत मी काय करू हे आपण मला सांगावे. त्याचे ते वचन ऐकून नारद मुनी म्हणाले, राजा, तू शंभर वर्षे दत्तदेवांची सेवा करून फक्त पुत्र मागितलास. पुत्र हा गौणात्मा आहे. हा देह, स्त्री, पुत्र, धन, घर, दार हे सर्व नश्वर आहे. हे तुला समजले असते तर आत्ता हा शोक तुला करावा लागला नसता.
तू तुझ्या आत्म्याचा शोध घे, म्हणजे देहाच्या या बाजारातून तुझी सुटका होईल. असा अनेक प्रकारे बोध करून शेवटी नारदांनी सांगितले, तू ज्या पुत्रासाठी शोक करत आहेस तो हुंडासुराने आपला शत्रू समजून त्याला पळवून नेले आहे, पण त्याच्या हातातून सुटून दैवयोगाने एका ऋषींच्या आश्रमात तो सुखाने वाढतो आहे. त्याची चिंता करू नकोस. तो विद्यावंत होऊन शत्रूला मारून विवाह करून तुझ्याकडे सुखरूप परत येईल. पुढे तो उत्तम प्रकारे राज्य करून या त्याच देहाने इंद्रपदावर बसेल. ते सर्व ऐकून आत्मानात्मविवेक करून राजा राणीसह दत्तात्रेयांची भक्ती करीत सुखाने राहिला. इकडे नहुष सर्व विद्यांमध्ये निपुण झाला तेव्हा वसिष्ठांनी त्याला गाईगुरांना त्रास देणाऱ्या हिंस्र पशूंना मारण्याची आज्ञा दिली. तो वनात गेला असताना त्याला आकाशवाणी ऐकायला आली, तू आयुराजा आणि इंदुमतीचा पुत्र असून ऋषींचा पुत्र नाहीस, म्हणून ऋषीपुत्र हा अभिमान सोडून देऊन आपल्या आईवडिलांना दर्शन दे आणि तुझ्यापदी मन लावून बसलेली अशोकसुंदरी तिचा पत्नी म्हणून स्वीकार कर. जो माणसाला आपले भक्ष्य मानतो त्या हुंडासुराचा वध करून मातापित्याला जाऊन भेट. ती आकाशवाणी ऐकून नहुषाच्या मनात चिंता उत्पन्न झाली. ही आकाशवाणी आहे का गुप्तपणे कोणी कपटी माझा मतिभ्रंश करण्यासाठी हे बोलत आहे? असे अनेक तर्क करत नहुष आश्रमात परत आला. त्या आकाशवाणीबद्दल त्याने ऋषींना विचारले तेव्हा ऋषींनीही त्याला, तू इंदुमती व आयुराजाचा पुत्र आहेस, हुंड दैत्याने गर्भात असताना असल्यापासूनच तुला मारण्याचा प्रयत्न केला, पण दत्तदेवांच्या कृपेने त्याला ते शक्य झाले नाही. जन्मताच तो तुला घेऊन गेला, पण तिथेही दत्तप्रभूंच्या कृपेने तू वाचलास आणि ह्या माझ्या आश्रमात आला. त्याचवेळी मी तुला परत तुझ्या आईवडिलांकडे पाठवले असते, पण त्या दुष्ट दैत्याने पुन्हा तुला त्रास दिला असता, म्हणून मी इथेच तुला वाढवले. बल्लवाने जेव्हा तुला टाकले तेव्हा ते मी पाहिले नाही, पण माझ्या तपस्सामर्थ्याने हे सर्व मी जाणले. आता तू जाऊन त्या दैत्याचे हनन कर आणि तुझ्या चरणी लक्ष लावून तप करत असलेल्या अशोकसुंदरीचा स्वीकार कर. जो विश्वपालक दत्तात्रय आहे तो तुला यश देईल. ते ऐकल्यावर नहुष हुंडासुराला मारायला निघाला तेव्हा त्याला मार्गामध्ये अनेक शुभशकून झाले. मार्गात त्याला गायी भेटल्या, काही कन्या भेटल्या, फुलांचे हार समोर दिसले. पूर्ण कुंभ घेतलेले दोन विप्र मार्गात आले. काही हरिण त्याच्या मार्गात आले. ते सर्व शुभशकून पाहून राजाचे मन उल्हासित झाले. तो पायी चाललेला बघून इंद्राने आपला रथ त्याच्यासाठी पाठवला आणि देवांनाही त्याच्या साहाय्यासाठी पाठवले. हुंडासुराला जेव्हा गुप्तचरांकडून समजले आयुराजाचा पुत्र त्याला मारायला येतो आहे, तेव्हा त्याने राणीला व दासीला बोलावून विचारले. त्यांनी सांगितले, त्या बाळाचे अस्थिचर्मसुद्धा टाकून दिले नाही. तेव्हा हुंड दैत्याने शंकित होऊन त्यांना पाठवून दिले, शत्रूला मारून आल्यावर तुमच्याकडे बघतो म्हणून पाच सेनापती नेमून तो दैत्य युद्धाला निघाला. घनघोर युद्ध झाले. एकदा तर हुंडाने आपल्या बाणांनी नहुषाला झाकून टाकले आणि मी जिंकलो, मी जिंकलो अशी आरोळी दिली. पण नहुष ते बाणांचे जाळे तोडून बाहेर आला. दैत्याने पसरलेल्या असुरी विद्येचा नाश करून श्री दत्ताचे स्मरण करून राजाने दोन बाण सोडून हुंडाचे हात तोडले. तेव्हा हुंड दैत्य तोंड पसरून राजावर धावला. तेव्हा राजाने पुन्हा दोन तीक्ष्ण बाण सोडून त्याचे पाय तोडून टाकले. तेव्हा तो सापासारखा त्याला खायला धावला. तेव्हा राजाने त्याच्यावर ऐंद्री शक्ती सोडली, त्यामुळे तो भग्न होऊन मरून गेला. तेव्हा स्वर्गातून राजावर पुष्पवृष्टी झाली. हातात माळ घेऊन रंभेसह अशोक सुंदरी तिथे आली. तेव्हा राजाने सांगितले की मी गुरूंच्या आज्ञेने तुला वरेल, इथे नाही. तेव्हा सर्वजण वसिष्ठांकडे आले. वसिष्ठांनी सर्वांना आशीर्वाद देऊन शुभमुहूर्तावर त्यांचा विवाह करून दिला. नहुष जेव्हा आयुराजा व इंदुमती राणीला भेटायला आला तेव्हा तो त्यांच्या चरणी नमस्कार करून म्हणाला, आपला जो वियोग घडला तो दैवाधीन होता. तेव्हा आयुराजा म्हणाला, तो जो शोक घडला त्याचे आम्हाला दत्ताच्या कृपेने दुःख नाही. पुढे नहुषाला राज्य देऊन आयुराजा इंदुमती राणीसह वनात तप करायला निघून गेला. तिथे तप करून दोघेही दत्तपदी एकरूप झाले. जगद्विख्यात नहुष राजा त्याच देहाने देवेंद्र बनला. दत्तांच्या भक्ता भक्तांना कशाची उणीव? आयुराजाने दत्तात्रेयांची दास्यभक्ती केली आणि तो दत्तपदी लीन झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.